Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीचे बिगुल वाजण्यापूर्वीच धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि जनमानसातील अभ्यासू नेतृत्व धनंजय सावंत यांनी 6 जानेवारीपासून जवळा गटात आपला धडाकेबाज गावभेट दौरा सुरू केला असून त्यांच्या या झंझावाताने विरोधकांच्या गोटात अस्वस्थता निर्माण केली आहे. आपल्या आपुलकीच्या लोकांची भेट हा मंत्र घेऊन धनंजय सावंत यांनी मंगळवारी सकाळपासून जवळा, कांदलगाव आणि सिरसाव या गावांना भेटी दिल्या. या दौऱ्याचे वैशिष्ट्य म्हणजे केवळ व्यासपीठावरून भाषणे न ठोकता त्यांनी थेट ग्रामस्थांच्या ओट्यावर बसून त्यांच्याशी संवाद साधला. प्रलंबित प्रश्न आणि रोजगाराच्या संधींबाबत चर्चा, गावाच्या विकासाचा आराखडा आणि जुन्या आठवणींना उजाळा. राजकारणी केवळ मतांसाठी येतात हा समज मोडीत काढत सावंतांनी सामाजिक ऋणांची जपणूक केली. सिरसाव आणि कांदलगाव येथील चौबे आणि जाधव परिवारावर ओढवलेल्या दुःखद प्रसंगी त्यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन सांत्वन केले. हा दौरा गेम चेंजर ठरणार असून धनंजय सावंत यांचा हा दौरा केवळ साधी भेट नसून त्यामागे पुढील काही ठोस राजकीय संकेत आहेत. जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना त्यांनी केलेल्या विकास कामांची पावती या दौऱ्यात मिळणाऱ्या प्रतिसादामधून स्पष्ट दिसत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघात सावंतांना मानणारा एक मोठा सायलंट वोटर आहे, जो आता सक्रिय होताना दिसत आहे. निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच ग्रासरूट लेव्हलवर तळागाळात केलेली ही बांधणी विरोधकांसाठी मोठी अडचण ठरू शकते. जवळा गटातील राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. धनंजय सावंत यांच्या या दौऱ्याने कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य भरले असून आगामी काळात परंडा तालुक्याच्या राजकारणाची दिशा या दौऱ्यातून ठरणार हे मात्र निश्चित आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.